कुणाच्या नावामुळे नाही, स्वतःच्या स्वभाव.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editingवरील एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ पाहिला तर जर तुम्हाला जसंच तसे तुम्हाला क्रिएट करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ते क्रिएट करणं अगदी सोपं आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये एक Password दिलेला आहे मित्रांनो, तर ते Password मी दोन स्टेपमध्ये बोलून दाखवणार आहे मित्रांनो. तर All Materialला हा Password मागेल मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, मगच समजेल मित्रांनो. Password जो आहे तो स्क्रीनवरती दिसणार नाही मित्रांनो. Password जो आहे तो मी बोलून दाखवणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा नक्की प्रेस करा. त्यामुळे का काय होईल मित्रांनो, आपण जे व्हिडिओ टाकेल मित्रांनो तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला नोटिफिकेशन येईल मित्रांनो. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढची बेल आयकन नक्की दाबा. तर व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरून हा अलाइट मोशन हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेला आहे मित्रांनो. पिन केल्या डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बीटमार्क आणि शेक इफेक्टची क्यू आर कोड दिलेला आहे मित्रांनो. तर ते Q R code Q R कोडला सुद्धा Password मागणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. Password व्हिडिओमध्ये मी बोलून दाखवणार आहे दोन स्टेपमध्ये मित्रांनो. त्यानंतर ना बीटमार्क आणि shake effect Q R code आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल मित्रांनो, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलो तो ते एक वेळेस नक्की बघा मित्रांनो. त्यानंतर ना बीटमार्क प्रिसेट ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर ना तर बघू शकता मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेला आहे मित्रांनो व्हिडिओ कसा बनवायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो काय करायचं आपल्याला स्टार्टला यायचं व्हिडिओच्या, त्यानंतर आपल्या चेकवरती क्लिक करायचं आहे. तर जस्ट इथे मीडियावरती क्लिक करायचं आणि आपलं All Materialची लिंक झिप फाईल आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये ओपन करायचं. तर ते झिप फाईल कशी ॲर्चिव करतात ते येत नसेल मित्रांनो, तर मी आज सकाळी साडेसहा वाजताच मित्रांनो संध्याकाळी मी व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, तर ते बघू शकता मित्रांनो. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. तर ते मी क्यू आर कोड्स दिलेले आहे मित्रांनो, इथे बघू शकता मित्रांनो. ते क्यू आर कोड्स आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचे, तर ते इम्पोर्ट करता येत नसेल मित्रांनो तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे तो बघू शकता मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, हे सॉन्गला पहिला कुठला डाय डायलॉग आहे तो बघायचा आहे मित्रांनो, एक वेळेस प्ले करून बघायचा आहे.
कुणाच्या नावामुळे नाही.
तर मित्रांनो इथे कोणाच्या नावामुळे नाही हा डायलॉग इम्पोर्ट करायचा. प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, जस्ट इथे मीडियावरती क्लिक करायचं. त्यानंतर ना इथे जो कोणाच्या नावामुळे नाही हे पी एन जी दिलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे एक पॉईंट सोळाच्या बीटपर्यंत वाढून स्प्लिट करायचं त्या पुढचं. त्यानंतर ना बॅक यायचं, त्या बीटला यायचं, एक पॉईंट सोळाच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मीडियावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना दुसरा जो डायलॉग हा आहे मित्रांनो, स्वतःच्या नावामुळे स्वभावामुळे हा डायलॉग आहे मित्रांनो, ते देखील दोन पॉईंट दहाच्या बीटपर्यंतच स्प्लिट करायचं. त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं. त्यानंतर ना लास्ट डायलॉग आहे तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तीन पॉईंट पंधराच्या बीटपर्यंत तो स्प्लिट करायचं त्या पुढचं पार्ट. त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, आपला इमेज ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो, आपला कोणताही एक इमेज. तर मित्रांनो मी हा इमेज ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर मित्रांनो जस्ट इथे पुढच्या बीटवरती यायचं आहे, त्यानंतर स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर पुढच्या बीटवरती यायचं आहे, चार पॉईंट आठच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. आता जो कोणता फोटो ॲड केला तोच फोटो हा आता सुद्धा तेच फोटो ॲड करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो आता जो कुठला फोटो ॲड केला तर तेच ॲड केलेलं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या एंडला यायचं दहा पॉईंट पाचच्या बीटला. त्यानंतर ना इथपर्यंत वाढून घ्यायचं. त्यासाठी हे ऑप्शन दिसत आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक करायचं, इथपर्यंत इझिली वाढून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना काय करायचं, आता स्टार्टला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. आणि मी तुम्हाला मटेरियलमध्ये हे जे दोन ओव्हरलीज दिलेले आहेत मित्रांनो, तर ते ही जी ओव्हरली आहे मित्रांनो तेरा सेकंदाची, ती ओव्हरली ॲड करायचं या डबल सात पॉईंट चा चार पॉईंट सातच्या बीटपर्यंत. त्या पुढचा भाग स्प्लिट करायचं. त्यानंतर ना बेल्डिंग बेल्डिंग अँड ऑप्सीमध्ये जायचं आहे. हे जे ऑप्सी जे आहे ते चाळीस करून घ्यायचे. त्यानंतर ना ह्याला सॉंगच्या वरती घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना काय करायचं आहे, तर इझिली आपल्याला इथे डबल बीटवरती यायचं आहे, डबल चार पॉईंट सातच्या बीटवरती यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. जे मी तीन सेकंदाची ओव्हरली दिलेलं आहे मित्रांनो ती ॲड करून घ्यायची. त्यानंतर ना असं इथपर्यंतच वाढवून घ्यायचं, बघू शकता. त्यानंतर ना या ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे, बेल ब्लेंडिंग अँड ऑप्सीवरती क्लिक करायचं, लाईट लाईटनवरती क्लिक करून स्क्रीन करायचं आहे, तर इझिली होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. आता शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये गेल्यानंतर ना ही जी ब्ल ब्लिंकची लेअर दिलेली आहे ती कॉपी लेअर करून घ्यायची. त्यानंतर ना इथे पहिला जो लेअर आहे, पहिला जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा. कॉपी केल्यानंतर ना आपल्या बीटमार्कमध्ये जायचं आहे. आता इथे जे तीन टेक्स्टच्या लेयर्स आहेत मित्रांनो, या तीन टेक्स्टच्या लेअरला इफेक्ट कॉपी केलेलं पेस्ट करायचं आहे.
तर बघू शकता मित्रांनो, इझिली पेस्ट होऊन जाईल मित्रांनो. पेस्ट झाल्यानंतरनं आता जे आपल्या ब्लिंकची लेअर कॉपी केली ती ती चार पॉईंट आठच्या बीटला यायचं आहे. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट लेअर करायचं आहे. तर इझिली होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. तर इथे दहा पॉईंट पाचच्या बीटपर्यंतच त्या पुढचा भाग स्प्लिट करायचा आहे. त्यानंतर ना बीट शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये गेल्यानंतर ना दुसरा जो शेक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. लेअरवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे आहे. त्यानंतर ना शे बीटमार्क प्रेसेटमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये गेल्यानंतर ना इथे जे पहिली फोटोची लेअर आहे त्या फोटोची पहिल्या फोटोच्या लेअरला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे, एंड लास्टची जी इफेक्ट आहे मित्रांनो तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर ना बीटमार्कमध्ये जायचं आहे. हे जे इफेक्ट आता कॉपी केलेलं आहे मित्रांनो ते पेस्ट करून टाकायचं या लेअरला. तर इझिली होऊन जाईल मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपला जो व्हिडिओ तो बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इझिली आपल्याला इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एक्सपर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली एक्सपोर्ट होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. तर Password जो आहे तो एकच स्टेपमध्ये सांगतो मित्रांनो. आता सध्या वन नाईन एट टू हा जो आपला Password हा आहे मित्रांनो. तर भेटूया पुढच्या आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर पुढचं.